नमस्कार मैत्रिणींनो, मी अर्चना स्टिचिंग विथ अर्चना waybhat चॅनलमध्ये तुम्हा सर्वांचं स्वागत आहे. आजच्या व्हिडिओमध्ये मी हा जो ब्लाऊज आहे त्याचं अस्तर आणि पीस दोन्ही एकमेकांना अटॅच करून घेतलेलं आहे, म्हणजे जोडून घेतलेलं आहे. आता याच्यापासून आपल्याला बॉम्बे कटोरी ब्लाऊजचं स्टिचिंगचा फ्रंट पार्ट मी इथे तुम्हाला स्टिचिंग करून दाखवणार आहे. ते कशा पद्धतीने स्टिच करायचं ते सविस्तर या ठिकाणी दाखवते. बघा, सगळे पॅटर्न मी इथे तुम्हाला व्यवस्थित दाखवत आहे. तर बॉम्बे कटोरीसाठी एवढे पॅटर्न असे असतात. तर बघा, कटोरीमध्ये दोन पार्टमध्ये कटोरी डिवाइड झालेली आहे. इथे साईडचा भाग, क्रॉसपट्टी, सगळे भाग इथे मी घेतलेले आहेत. आता हे सगळे भाग मी बाजूला करून स्टिच करून शिवून दाखवत आहे हे सगळे भाग. याची बघा गोटपट्टी मी बनवून घेतलेली आहे. या पद्धतीने याच्यावरती फक्त हा कपडा, खालचा कपडा वरच्या कपड्यावरती उलटा मांडायचा आणि याच्यावरती चारच्या पॉईंटची एक टीप टाकून घ्यायची आहे. बघा, मी इथे चारच्या पॉईंटची टीप टाकून घेतली आहे. त्याच पद्धतीने तुम्हीही करून घेणार आहात. तर बघा, दुसऱ्याही साईडला सेम कपडा मागच्या पुढच्या बाजूला सेम पुरतो आहे का याच्याकडे अंदाज बघायचा आहे आणि कुठल्या बाजूला किती खेचायचा त्याचाही अंदाज घ्यायचा. पण इथे एकदम व्यवस्थित पुरत आहे. जर पुरत असेल तर कपडा कुठेही खेचण्याची गरज नाही. तर बघा, इथे जोडून झालेलं आहे. आता बघा, अशा पद्धतीने ही कटोरी तयार होते. तर बघा इथे आता याला मी दोन्ही कटोऱ्या दाखवते. त्याच्यानंतर हा जो शिलाईचा कपडा आहे तो खालच्या साईडला घ्यायचा आणि खालच्या साईडला ठेवून इथे वरच्या कपडावरती आपल्याला दाबटीप टाकून घ्यायची आहे. दाबटीप टाकताना बघा मी कशा पद्धतीने कापड धरलेलं आहे. तर तुम्हीही त्याच पद्धतीने कापड धरून घेणार आहात. व्यवस्थित कापडा धरायचा आहे या ठिकाणी आणि याच्यावरती आपल्याला दाबटीप टाकून घ्यायची आहे. तर मी इथे दाबटीप दोन्ही कटोरीवरती व्यवस्थित टाकलेली आहे. बघा, कटोरीचा लुक किती सुंदर झालेला आहे आणि दाबटीप टाकणं फार गरजेचं आहे. दाबटीप टाकण्यासाठी आपल्याला दोरा एकदम परफेक्ट मॅचिंग पाहिजे. जर दोरा परफेक्ट मॅचिंग नसेल तर ते विदाऊट दिसतं. तर बघा इथे आता साईडचे भाग मी जोडून घेत आहे. तर बघा, आता इथे तीनच्या पॉईंटची टीप टाकून घ्यायची आहे. प्रत्येक टीप टाकताना आपण कोणतं काम करतो आहोत आणि कोणत्या कामाला कितीची टीप लागते याच्याकडे ते याच्याकडे आपलं लक्ष असणं फार गरजेचं आहे. तर बघा, हा साईडचा भाग कटोरीला मी जोडताना तीनच्या पॉईंटची टीप वापरलेली आहे. पहा, इथे मी तीनच्या पॉईंटची टीप वापरून इथे पूर्ण भाग जोडून घेतलेला आहे. आणि शक्यतो दोन टीप टाकायच्या. अस्तरचा ब्लाऊज असो किंवा साधा कुठचाही ब्लाऊज असो, याच्यावरती आपल्याला दोन टिपा टाकणं फार गरजेचं आहे. बघा, इथे मी दोन दोन टिपा टाकून पूर्ण इथे ब्लाऊज ब्लाऊज म्हणजेच आपला साईडचा भाग आणि कटोरीचा भाग जोडून घेतलेला आहे.
तर बघा इथे कटोरी पॅटर्न पूर्ण रेडी झालेला आहे. पहा या ठिकाणी इथे जसं आपण कटोरी ब्लाऊज शिवतो त्याच पद्धतीने इथे रेडी झालेलं आहे. पण कटोरीला लुक बघा किती सुंदर आलेला आहे. फक्त एकच टीप या ठिकाणी मी वापरलेली आहे, दोन म्हणजेच आपण टक्स पॉइंट इथे अजिबात नाही आहे. तर बघा आता क्रॉसपट्टी कशी जोडायची तर ते तुम्हाला मी दाखवते. सेम अशा पद्धतीचं ब्लाऊज जे असतं ते आपल्या ब्लाऊज असा प्रकार आपल्याला कुठेही बघायला भेटणार नाही. फक्त आपल्याकडे ज्या रेग्युलर ब्रा वापरतो आपण, ब्रामध्ये या प्रकारचा कटोरी असतात ब्राला लावलेल्या. तर बघा या पद्धतीने आता इथे मी दुसरी क्रॉसपट्टी जोडून घेत आहे. तुम्ही या कटोरीला बॉम्बे कटोरी, टू पीस कटोरी किंवा ब्रा कटोरीही म्हणू शकता. जसं की ब्राचा लुक येतो त्या पद्धतीने ही कटोरीचा भाग झालेला आहे. आता ही बघा कपडा वरचा कपडा गोल राऊंडमध्ये घ्यायचा, खालचा एक कपडा अगोदर बाहेर घ्यायचा आहे आणि दुसरा त्यानंतर पलटी मारायचा आहे आणि याच्यावरती एक टीप टाकून घ्यायची आहे आपल्याला. दुसऱ्याही साईडला सेम त्याच पद्धतीने बघा एक कपडा वरी आणि एक कपडा खाली ठेवून राऊंड करून या पद्धतीने आपल्याला टीप टाकून घ्यायची आहे. आणि दोन्ही टिपा झाल्यानंतर साईडचं जे एक्स्ट्राचं फॅब्रिक आपल्याला दिसत आहे ते आपल्याला कट करून घ्यायचं आहे. पहा या ठिकाणी एक्स्ट्राचं फॅब्रिक मी कट करून घेत आहे आणि त्यानंतर आपल्याला याच्यावरती आतला भाग बाहेर ओढून दाबटीप टाकून घ्यायची आहे. तर बघा पूर्ण अस्तरकडे अस्तर गेलेला आहे, पिसाकडे पीस आलेला आहे आणि ब्लाऊजचा लुक जो आहे तो अतिशय सुंदर तयार होत आहे. या पद्धतीने मी जोडून घेतलेला आहे. बघा आता इथे तुम्हाला बटन पट्ट्यांचा लुकही तयार करून दाखवणार आहे. इथे बघा आता इथे काचपट्टी जोडून घेत आहे मी. त्यानंतर इथे कपडा थोडासा बाहेर आलेला होता तो कट करून घेतलेला आहे आणि याच्यावरती हुक पट्टी जोडून घेत आहे मी इथे. या ठिकाणी मी ही पट्टी पूर्णपणे आता जोडून घेणार आहे. एक्स्ट्राचं फॅब्रिक जे आहे ते आपल्याला कट करायचं आहे इथे. त्यानंतर आता दाबटीप टाकून घ्यायची आहे. दाबटीप टाकली म्हणजे व्यवस्थित लुक येतो ब्लाऊजला. तर बघा इथे मी व्यवस्थित इथे दाबटीप टाकून घेत आहे. दोन्ही पट्ट्यांवरती आपल्याला दाबटीप टाकायची आहे. ब्लाऊजचा लुक आपल्या कामावर ठरतो. कसंही काम केलं तरीही चालतं, पण आपण जितकं कामाला प्रॉपर फिनिशिंग देण्याचा प्रयत्न करू तितका द्यायचा, जेवढं आपल्याला देता येईल तेवढं, तर आपलं काम हे एकदम फिनिशिंगमध्ये आणि प्रॉपर जमेल.
तर बघा आता ही काचपट्टी आहे ती वरच्या साईडला मी फोल्ड केलेली आहे आणि इथे टिप टाकून घेत आहे. या पद्धतीने आपली इथे दोन्हीही काच बटन पट्टी तयार झालेली आहे. आता पट्टी चेक करायची आहे, कोणती लहान मोठी आहे का, जर असेल तर ती थोडीफार कमी करून घेऊयात. तर बघा या पद्धतीने मी कमी करून घेतलेली आहे. आता दोन्ही पट्ट्या आपल्या तयार झालेल्या आहेत. बघा इथे आता याला आपल्याला गोट देऊन घ्यायचा आहे. तर आता मी याला गोट देऊन घेणार आहे. तर गोटासाठी पट्ट्या अगोदरच मी रेडी करून घेतलेल्या होत्या. तर या ठिकाणी आता ही पट्टी मी दोनच्या पॉईंटने मशीनवरती जोडणार आहे. बघा मी शक्यतो प्रत्येक वेळेस शिवताना सांगते कुठला पॉईंट कितीने जोडायचा, म्हणजे तुम्हालाही स्टिचिंग करताना सोपं जाईल. तर बघा जोडल्यानंतर या ठिकाणी मी कट मारून घेत आहे. तर इथे मी कट टाकून घेतलेले आहेत आणि याला आता पायपिंग किंवा गोट आपण तुम्ही तुमच्या भाषेत तुम्ही जो शब्द वापरत असाल तर तो आपण या ठिकाणी वापरू. तुम्ही जर पायपिंग म्हणत असाल तर पायपिंग म्हणा, गोट म्हणत असाल तर गोट, पण शक्यतो हा गोटच आहे. पायपिंग म्हणजे जी आपण पायपिंग दोरी वापरून बनवतो त्याला पायपिंग पट्टी आपण म्हणू शकतो किंवा पायपिंग म्हणायचं, याला गोटच म्हणायचं आहे. तर बघा इथे मी दोन्ही इथे गोट माझे तयार होत आहेत या ठिकाणी. तयार झाल्यानंतरही या ब्लाऊजचा फ्रंटचा लुक मी तुम्हाला पूर्ण दाखवणार आहे. तर बघा मी इथे गोट रेडी करून घेत आहे आणि गोट धरताना खूप लांब धरायचा नाही, थोडा थोडा गोट धरून आपल्याला पूर्ण करून इथे टीप टाकायची असते. लांब गोट धरला तर व्यवस्थित येत नाही. तर बघा आता गळ्याचा लुकही पहा, कटोरीचा लुक पहा आणि इथे ब्लाऊजचं पूर्ण फिनिशिंग तुम्ही पाहू शकता. एकदम व्यवस्थित इथे फिनिशिंग आलेलं आहे, कुठेही लहान मोठं कमी जास्त असं झालेलं नाही. श्री स्वामी समर्थ.